तर पुण्यात आज पावसानं विश्रांती घेतली आहे, त्यामुळे पुण्यातील पूरस्थिती नियंत्रणात आलेली आहे. कालच्या पुराचा पुणेकरांना मोठा फटका बसला. घरांमध्ये पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत झालं होतं. मात्र निंबजनगर, एकतानगरमधील पाणी ओसरलेलं आहे, त्यामुळे पुणेकरांना थोडासा दिलासा मिळालाय. असं असलं तरी आजही पुण्यात पावसाचा Orange Alert जारी करण्यात आलाय. थेट या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती घेऊया आपले प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडनं. निलेश, काल Pune पूर्णपणेच पाण्यात होतं, मात्र आत्ता काहीशी पावसानं उसंत घेतल्याची माहिती आहे, पण अलर्ट आहेच. तर आत्ताचे नेमके अपडेट्स काय, प्रशासन कशा प्रकारे आत्ता सुद्धा अलर्ट मोडवर आहे किंवा आत्ताचे वेगवेगळ्या भागांमधले म्हणजे जिथे काल पाणी भरलेलं होतं तिथली नेमकी परिस्थिती काय?
नक्कीच खरं तर कालच्या पावसामुळं Pune परिसरातील 4 जणांचा बळी गेलेला आहे. 2 जण आहेत ते शॉक लागून गेले, तर एक ठिकाणी दरड कोसळून त्या हॉटेलमध्ये असलेल्या दोघांचा मृत्यू झालेला आहे. असा जवळपास 2 जणांचा पावसामुळे काल मृत्यू झालेला आहे. आणि आत्ताची परिस्थिती सांगायची झाली तर निमूज झालं, एकतानगर झालं किंवा विठ्ठलवाडी झालं, या परिसरामध्ये आता पाणी निवळलेलं आहे. आणि काल जे आपण दृश्य दाखवलं होतं, जे विठ्ठलवाडीचं मंदिर आहे ते पाण्याखाली गेलं होतं, ते आता या ठिकाणी आपल्याला निवळताना पाहायला मिळतं आहे. खरं तर आता या मुळा मुठा नदीमध्ये खडकवासला धरणातून आता 13,000 क्युसेक इतकं पाणी सोडण्यात आलेलं आहे. हेच पाणी काल 40,000पर्यंत होतं. आत्ताची परिस्थिती आहे की या परिसरामध्ये जे पावसाने काल नुकसान केलं होतं, अनेक जणांच्या गाड्या वाहून गेल्या आहेत, दुकानांचे नुकसान झालेलं आहे. त्याचा आता पंचनामा आहे तो उपमुख्यमंत्री अजित पवारनी काल इथं येऊन प्रत्यक्षात पाहणी केल्यानंतर तातडीने पंचनामा करण्याचे आदेश दिलेले आहेत. आणि आता एकूण पाहिलं तर इथली परिस्थिती आता निवळलेली आहे. मात्र या परिसरामध्ये धोका जो आहे आणि नागरिकांमध्ये भीती आहे ती कायम आहे, कारण धरण क्षेत्रामध्ये सातत्याने पाऊस पडतो आहे आणि अचानक पाणी या परिसरामध्ये सोडलं जातं, त्यामुळे या नागरिकांचा जीव मुठीत धरून असल्यासारखी इथं आता परिस्थिती आहे. पण आता सकाळपासून या परिसरामध्ये पावसाने विश्रांती दिलेली आहे, त्यामुळे नदीचं जे पात्र आहे ते आता आपल्याला कमी झालेलं पाहायला मिळतंय. पण भीती ही आहे ती अजूनही या ठिकाणी नागरिकांमध्ये आहे. मोठ्या प्रमाणात या परिसरात नुकसान झाले आहे. विशेष करून सिंहगड परिसरामधल्या ज्या 12 सोसायटी आहेत ज्या नदीच्या शेजारी आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा आहे अजूनही. आणि विशेष करून त्या परिसरामध्ये प्रशासकीय यंत्रणा अजूनही तिथं थांबलेली आहे, जेणेकरून त्यांना मदत लागली आहे का, कारण त्या परिसरामध्ये 40 तास झाले अजून लाईट आलेली नाही आहे, कारण लाईटीचे अनेक पोल जे आहेत ते ब्लास्ट झालेले आहेत, डीपी गेलेले आहेत, त्यामुळे तिथं लाईटीचं काम चालू आहे, त्यामुळे ती लोकं 40 तासापासून अंधारात आहे. आत्ताची ही परिस्थिती आहे. अजून नियंत्रण त्या लाईटीवर घेता आलं नाहीये. काम चालू आहे, पाण्याचा जो जोर आहे तो कमी झालेला आहे, पण परिसरामध्ये पूर्णपणे अस्ताव्यस्त आणि चिखल पाहायला मिळते आपल्याला.
नक्कीच निलेश, अपडेट्स दिवसभर तुमच्याकडनं घेत राहणार आहोतच पुण्याबाबतचे. आत्ता तूर्तास जी माहिती तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवलीत त्यासाठी धन्यवाद.
Zee 24 taas.